लाडकी बहीण योजनेचा विरोधकांना पोटशूळ, म्हणूनच केला जातोय खोडा घालण्याचा प्रयत्न. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विरोधकांवर घणाघात. कोल्हापुरातील तपोवन मैदानावर पार पडला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सन्मान सोहळा. लाडकी बहीण योजनेचे विरोधकांना पोटशूळ आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. ते म्हणाले की सर्वसामान्य महिलांसाठी ही योजना आणल्यानंतर अनेकांना डोकेदुखी झाली, पोटदुखी झाली, पाठदुखी झाली, सर्व आजार झाले. ही योजना केवळ जुमला आहे. या योजनेतून पैसे मिळणार नाहीत असं वारंवार विरोधक सांगू लागले. इतकंच नाही तर ही योजना बंद व्हावी म्हणून विरोधक कोर्टात गेले. तुम्ही दिलं नाही, आम्ही देतोय, ते थांबवण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे असा सवालही त्यांनी यावेळी विचारला. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत आज कोल्हापुरातील तपोवन मैदानावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सन्मान सोहळा पार पडला. यावेळी एकनाथ शिंदे बोलत होते. तत्पूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनतेला संबोधित केलं. ही योजना इतकी लोकप्रिय झाली की गावागावात, शहरात देखील पोहोचली आहे. एक कोटी पन्नास लाख भगिनींनी अर्ज भरले. ही योजना फसवी असल्याचं विरोधक म्हणू लागलेत. बहिणींना पोराबाळांचा घास हिरावून घेण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे असा प्रश्नही शिंदे यांनी यावेळी उपस्थित केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बदलापूर येथील झालेल्या आंदोलनावर मोठं भाष्य केलं. एखादी वाईट घटना घडल्यावर लोक स्वयंस्फूर्तीने आंदोलन करतात हे माहीत आहे, पण बदलापूरच्या आंदोलनात लाडकी बहीण योजनेच्या विरोधातील पोस्टर्स आलेच कसे? केवळ लाडकी बहीण योजना बदनाम करण्यासाठीच रेल्वे रोको करण्यात आला असा आरोप देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलाय. आमच्या बहिणींना आधार देण्याचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला बहिणी स्वतः उपस्थित राहत आहेत. ही योजना विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकवणारी आहे. या योजनेला खोडा घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. बदलापुरातील आंदोलनाची पार्श्वभूमी पहा. एखादं आंदोलन स्वयंस्फूर्तीनं होतं, पण बदलापूरच्या आंदोलनात लाडकी बहीण योजनेच्या विरोधातील बॅनर्स आले. योजनेला बदनाम करण्यासाठी रेल रोको केला. सात आठ तास लोकांना वेठीस धरणं हे कोणतं राजकारण आहे असा संतप्त सवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलाय.